कवितेचे नाव आहे स्वच्छता. एकत्र पाऊल टाकून स्वच्छतेवर लक्ष देऊया. एकत्र पाऊल टाकून स्वच्छतेवर लक्ष देऊया. स्वच्छता करून भारताला सुंदर बनवूया. स्वच्छता करून भारताला सुंदर बनवूया. महात्मा गांधीजींनी दिला होता संदेश. महात्मा गांधीजींनी दिला होता संदेश. नेहमी स्वच्छ ठेवा आपला भारत देश. नेहमी स्वच्छ ठेवा आपला भारत देश. सगळीकडे कचरा तुम्ही सगळे पाहता. सगळीकडे कचरा तुम्ही सगळे पाहता. स्वच्छ करून देश म्हणू स्वच्छता हीच देवता. स्वच्छ करून देश म्हणू स्वच्छता हीच देवता. धन्यवाद.
नाव निधी गणेश साळवी, इयत्ता 10वी. माझ्या कवितेचे नाव आहे स्वच्छता. स्वच्छ रस्ते, स्वच्छ घर, तिथेच उमलेल आनंदाचा दर. स्वच्छ रस्ते, स्वच्छ घर, तिथेच उमलेल आनंदाचा दर. कचरा टाकू नको इथे तिथे, निसर्ग हसतो आपल्या इथे. कचरा टाकू नको इथे तिथे, निसर्ग हसतो आपल्या इथे. नकोत रस्त्यावर कागद, नकोत प्लॅस्टिकच्या पिशव्या. नकोत रस्त्यावर कागद, नकोत प्लॅस्टिकच्या पिशव्या. ही आपली जबाबदारी, करूया स्वच्छ दुनिया. ही आपली जबाबदारी, करूया स्वच्छ दुनिया. झाडू घेऊ हातामध्ये, शहर उजळू रथामध्ये. झाडू घेऊ हातामध्ये, शहर उजळू रथामध्ये. प्रत्येक मनात ठाम विचार, स्वच्छतेनेच देश होईल सुंदर पार. प्रत्येक मनात ठाम विचार, स्वच्छतेनेच देश होईल सुंदर पार. आपण सगळे एकत्र येऊ, स्वच्छ भारताचे स्वप्न पूर्ण करू. आपण सगळे एकत्र येऊ, स्वच्छ भारताचे स्वप्न पूर्ण करू. धन्यवाद.
स्वच्छतेचा हा वसा घेतला, गाव करूया चांगला आपला. रस्त्यावरती नको तो कचरा, दूषित होतो परिसर सारा. रस्त्यावरती नको तो कचरा, दूषित होतो परिसर सारा. सगळ्यांची नजर एकच ठेवू पर्यावरणाकडे. सगळ्यांची नजर एकच ठेवू पर्यावरणाकडे. पाऊल एक स्वच्छतेकडे. पाऊल एक स्वच्छतेकडे. धन्यवाद.
गांधीजी का था एक सपना, स्वच्छ बने गांव अपना. हाथ में झाड़ू लिए हुए आए, हाथ में झाड़ू लिए हुए आए, सफाई का काम पूरा कराए, सफाई का काम पूरा कराए. कचरा कहीं न फैलाओ, कचरा कहीं न फैलाए, स्वच्छ भारत हम बनाए, स्वच्छ भारत हम बनाए. मिलजुल कर हम सबको गांव में चलना है, मिलजुल कर हम सबको गांव में चलना है, स्वच्छ भारत का सपना सजाना है, स्वच्छ भारत का सपना सजाना है. धन्यवाद.